काय करा, पाऊस येण्याची एक तारीख लक्षात घ्या, 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर, 2, 3, 4, 5, 6, 7 डिसेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये विजेच्या कडकडाचा अवकाळी पाऊस येतो. म्हणून ही डिसेंबर महिन्यातली ती एक 7 दिवस लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर काय करा, एक गारपिटीची तारीख लक्षात घ्या. तुम्हाला कोणता तज्ञ सांगणार नाही. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये 22 फेब्रुवारी ते 10 मार्च ही तारीख लक्षात घ्या. म्हणजे नेमकं काय असतं, त्या 22 फेब्रुवारीमध्ये नेमकं हरभरा काढायला आलेला असतं, तूर काढायला आलेली असती, गहू काढायला आलेला असतो. म्हणून ही काय करा, 22 तारखेच्या कसं काढायचं तसं नियोजन करा. पण ह्या गारपिटीचं कसं आहे माहिती आहे का, कधी एखाद्या दिवस विदर्भात होईल तर कधी आमच्या मराठवाड्यात होईल, कधी सांगलीकडे होईल, साताऱ्याकडे होईल. गारपीट काय करते दरवर्षी, समजा आज ह्या तुमच्या गावाला झाली ना, दरवर्षी भाग बदलत राहते, म्हणून हे लक्षात घ्यायचं. हे झाला म्हणजे तुम्हाला तारखा सांगितला. आता यापुढे तुम्हाला सांगतो, माझा सुरुवातीला परिचय देतो. माझं नाव आहे पंजाब उत्तमराव डख. माझं नावच पंजाब आहे, आडनाव डख आहे. बरेच जण म्हणतात एक पंजाबचा डख आहे आणि महाराष्ट्रातल्या लोकांना अंदाज येतो. मी काय पंजाबचा नाही, काय नाही. मी आपल्या मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील गुगळी धामणगावचा एका शेतकऱ्याचाच मुलगा आहे. मी जिल्हा परिषद शाळा वस्ती शाळेवर जवळपास 8 वर्ष काम केलं. त्याच्यानंतर अंशकालीन टीचर म्हणून देखील काम केलं. पण हे करत असताना काय झालं, महाराष्ट्रातले शेतकरी शेती करायलेत, बियाणं आणायलेत, खत पेरायलेत, सगळ्या काही गोष्टी तुमच्या जवळ आहेत, फक्त हा निसर्ग तुमच्या हातात नाही. मग या निसर्गाचा इतका अभ्यास आहे आणि या अभ्यासाचा कुठेतरी उपयोग व्हावा म्हणून रात्रंदिवस शेतकऱ्यासाठी ज्या ज्या ठिकाणी शेतकरी जमते त्या ठिकाणी जायचं आणि शेतकऱ्याला मार्गदर्शन करायचं. तुम्ही बघा, म्हणजे हे अभ्यास बऱ्याच जणांना वाटतं की हे तुम्ही कुठं डिग्री केली का? तुम्हाला सांगतो सर, कुठं डिग्री वगैरे काही नाही केलेली. तुम्हाला सांगतो 1995ला, आता ह्या ज्या मुली आठवीच्या होत्या ना, आठवीला शिकत असताना पाऊस कळत होता. तुम्ही बघा 1995ची परिस्थिती बघा. 1995ला आपल्या पृथ्वीवर नंदनवन होतं. 1995ला काय व्हायचं, मुंबईला पाऊस सुरू झाला की तुमच्या मलकापूर तालुक्यामध्ये काय व्हायचं, 3 दिवस यायचा. मग तुम्ही काय करायचे, इकडे कापसाची धूळ पेरणी करायचे, करून बसायचे, पाऊस यायचा, तुम्हाला कापसा खूप झाले. पण हे कधीपर्यंत, 1995 पर्यंत. त्याच्यानंतर काय झालं, 1996 ते 2001 जागतिकीकरण सुरू झालं, कारखानदारी वाढली, वाहनं वाढले, रस्ते वाढले, हायवे रोड सुरू झाले, MIDC सुरू झाल्या, हे औद्योगिकीकरण झालं. हे केल्याच्या नंतर हे कुठं सुरू झालं, सगळं पडीत जमिनी सुरू झालं. आणि त्या पडीत जमिनी अशी जी झाडं होती, झाडं तोडल्या गेली, जंगल तोड झाली. मग काय केलं, निसर्गानं रौद्ररूप धारण केलं. निसर्ग रुसला हे कोणी लक्षात येत नव्हतं. मग 2001ला तुम्ही काय करायचे, मुंबईला पाऊस सुरू झाला, तुम्हाला माहिती आहे 3 दिवसाला येतो, मग तुम्ही इकडं धूळ पेरणी करून बसायचे. पण हे निसर्गात वरुण राजा तुमच्या रुसला होता, कशामुळं, हे तुम्ही झाडं तोडले. मग हे वरुण राजा काय करायचा, तुमच्या विदर्भाकडे नाही येत, गुजरातकडे निघून जायचा आणि तुमची पेरणी फेल जायची. मग 2001ला आपल्या महाराष्ट्रामध्ये हवामान अंदाज देणार कोणी नव्हतं का? महाराष्ट्रामध्ये अंदाज देत होते, पण शेतकऱ्याला असं ठामपणे कोणी सांगत नव्हतं. तुम्हाला एक सांगतो, 2001ला सुद्धा मी पाऊस सांगत होतो.
पण काय झालं, तुमच्याकडे मोबाईल नसल्यामुळे पोहोचवला नाही. योगायोगानं 2004ला एक छोटासा मोबाईल आला होता. मी काय करायचो, शेतकऱ्याला टेक्स्ट मेसेज करायचो आणि ते मेसेजद्वारे शेतकऱ्याला अंदाज देत होता. पण 2004ला तुम्ही आठवा, आपल्या शेतकऱ्याकडे साधी सायकल घेण्याची ऐपत नव्हती, इतकी परिस्थिती आपली वाईट होती. म्हणजे बत्तीशाचा मोबाईल कधी घडणार? मग त्याच्यानंतर सांगतो, योगायोग वाढत गेले, बीटी आलं, बीटी आल्याच्या नंतर शेतकऱ्याला माल झाले, माल झाले, तंत्रज्ञान आल्याच्या नंतर मग काय झालं, कापसं झाले. त्याच्यानंतर योगायोगानं 2013, 14, 15ला हे असे अँड्रॉइड मोबाईल आले. आणि अँड्रॉइड मोबाईल आल्याच्या नंतर सगळ्यात आनंद मला झाला. कशामुळं? की त्यावेळेस मला मेसेज टाकता येत नव्हते. मग हे मोबाईल आल्याच्या नंतर त्याच्यावर व्हॉट्सअप आलं, जिओ आलं, ट्विटर आलं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. मग मी काय केलं, 2014ला